नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपला शिवण क्लासचा 11वा दिवस आहे आणि आज आपण कटोरी ब्लाऊजचं 42 साईजचं पेपर कटींग पाहणार आहे. तर या इथे मी तुम्हाला सर्व मापे लिहून दिलेली आहे. तर उंची आहे 14, त्यामध्ये मी 1 इंच मिक्स केलं आणि 15 इंचावरती मार्किंग करायचं आहे पाठीमागील भागासाठी आणि पुढील भागासाठी आपल्याला मार्किंग करायचं आहे 15.5वरती. छाती आहे 42, त्याचा चौथा भाग होतो 10.5, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करून 12 इंचावरती आपण घडी घेणार आहे. कंबर आहे 33, तर 8.25 चौथा भाग होतो आणि त्यामध्ये 1 इंच आपण टक्ससाठी मिक्स करायचं आहे, 1.5 इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. किंवा तुम्ही चेस्ट जे मार्किंग आलेलं आहे त्याच्यातून तुम्ही अर्धा इंच मार्किंग कमी करून कमरेचं मार्किंग टाकलं तरी चालतं. पुढच्या आणि मागच्या गळ्यामध्ये आपल्याला फक्त अर्धा अर्धा इंच मिक्स करायचं आहे. बाही आहे 4 इंच, तर त्यामध्ये आपण 1 इंच मिक्स केलेलं आहे आणि 5 इंच घ्यायचं आहे. दंडघेर आहे 7.5, कटोरी आहे 6, शोल्डर आपण 6 घेणार आहे आणि मुंडा घेणार आहे 6.5. तर या इथे मी पेपर कटींग करण्यासाठी डबल पेपर घेतलेला आहे. तर या इथे पहा, जी ओपन बाजू आहे ती मी माझ्याकडे केलेली आहे आणि यावरती आपण ब्लाऊजचं उंचीचं मार्किंग करणार आहे. तर आपण 15.5 उंचीचं मार्किंग करणार आहे आणि नंतर दोन्ही पार्ट सेपरेट झाले की त्या पाठीमागच्या भागातून आपण अर्धा इंच कमी करणार आहे. तर या इथे पहा, 15.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. तर अशा पद्धतीने या इथे मी मार्किंग करून एक लाईन आखून घेतली. आता आपल्याला चेस्टची लाईन आखून घ्यायची आहे. आधी आपण बॉक्स बनवून घेऊ, मग आपण शोल्डर आणि मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. तर 12 घडी येते, तर 12वरती आपण मार्किंग करून घेऊया. तर या इथे पहा, असं 2-3 ठिकाणी आपण मार्किंग करून घ्यायचं आणि या इथे एक रेष आखून एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. आता आपण शोल्डरचं मार्किंग करून घेऊ. 6 इंच शोल्डरचं मार्किंग करायचं आहे. अजून एकदा 6वरती मार्किंग करून घेतलं आणि असा उभा टेप ठेवून आपण 6.5 इंचावरती मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. या इथे सरळ रेषा आखली की आता चेस्टची लाईन आखून घेऊया. आता चेस्टचं मार्किंग करून घेऊ 10.5 इंच आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. आता या इथे पहा, मी फक्त अर्धा इंच आतमध्ये घेतलं मार्किंग आणि कमरेचं मार्किंग करून घेतलं. आता त्याच्या आतमध्ये 1.5 इंच आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि हे दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. लगेच आपण आता मुंड्याचं मार्किंग करून घेऊया. या इथे 0.25 इंच आपल्याला खाली घ्यायचं आहे आणि या इथे अर्धा इंच आतमध्ये जायचं आहे आणि अशी एक तिरकी लाईन आखून घ्यायची.
तर पहा या इथे 1 इंच आतल्या पॉईंटवरून घ्यायचं आणि तिरक्या पॉईंटवरूनही 1 इंच घ्यायचं. हे पाठीमागील आणि पुढील माप होतं. जे आपण पहिल्या लाईनवरून जे मार्किंग केलेलं आहे ते आपलं आतल्या मुंड्याचा म्हणजे पुढील मुंड्याचा आकार होणार आहे आणि तिरक्या लाईनवरती पाठीमागील मुंड्याचा आकार येणार आहे. तर या इथे मी तिरकी लाईन आखून घेतली आणि मुंड्याचा मध्य केलेला आहे, त्यावरून आपल्याला आकार द्यायचा आहे. हा झाला आपला मुंड्याचा पाठीमागचा आकार. आता या पुढच्या आकाराला आपण जी आतली लाईन आहे त्यावरून आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण मुंड्याला आकार देऊन घेतले. आता या इथे पहा, गळ्याची रुंदी घ्यायची आहे 2.5 इंच, शोल्डर 6 इंच घेतलेला आहे आणि मुंडा आपण 6.5 इंच घेतलेला आहे. हे मी तुम्हाला या इथे लिहून दाखवलं. 6.5 इंचावरती गळा घ्यायचा, या इथे 2.5 इंच मिक्स करायचं आणि असा बॉक्स बनवून गळ्याला आकार देऊन घेऊया. गळ्याला आकार देण्यासाठी 1 ते 0.75 इंच असं मार्किंग करून तुम्ही गळ्याला आकार दिलात तरी चालतो. आता मी या इथे 1 इंचावरती आकार दिलेला आहे. आता क्रॉसपट्टीचं मार्किंग करून घेऊया. 2.5-2.5 इंच मी दोन्ही साईडला मार्किंग करणार आहे आणि या मार्किंगवरती आपण एक सरळ लाईन आखून घ्यायची आहे. क्रॉसपट्टीला आकार देण्यासाठी 0.75 इंच वरती जायचं आणि क्रॉसपट्टीला एकदम छान असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता कटोरी या इथे तुमची ब्लाऊजवरती जी असेल ते घ्या. 6 असू शकते, 6.5 असू शकते, कोणाची 7 इंचसुद्धा असू शकते. तर मी या इथे 6 इंचावरती मार्किंग केलं. पुढेही मी एकदा 6 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. पुढील मुंड्याच्या आकारापासून 2.25 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि या इथे 1 इंच घ्यायचं आहे गळ्याजवळ. या इथे आपण 2.25 इंच घेतलेलं आहे, इथे 1 इंच. आणि आता कटोरीला आकार देऊन घेऊया. तर तुम्ही या इथे पाहू शकता कटोरीला आकार किती छान आलेला आहे. तर हे सर्व मार्किंग आपलं 42 साईजचं तयार झालेलं आहे. तर आता आपण हे कट करून घेणार आहे. तर या इथे पहा, इथून स्टार्ट करायचं आहे कटिंगला आणि जी तिरकी लाईन आखलेली आहे आतमध्ये कमरेची तिथून आपल्याला कट करायचं आहे. आता या इथे जी खाली पॉईंट दिलेला तिथून आपल्याला कट करत जाऊन पाठीमागचा मुंडा कट करायचा आहे. अशा पद्धतीने हे दोन्ही भाग सेपरेट होतात.
तर पाठीमागील आकारातून आपल्याला अर्धा इंच कमी करायचं आहे. या इथे तुम्ही टेपने मोजून अर्धा इंच कमी केलं तरी चालतं. तर या इथे अशा पद्धतीने मी अर्धा इंच कमी करून घेतलं. आता गळ्याला आकार देऊन घेऊया. गळ्याची रुंदी 2.5 इंच घ्यायची, कारण ही साईज मोठी आहे. 10.5वरती गळ्याचं मार्किंग करायचं. या इथे 2.5 इंच मी घेत आहे, पण तुम्ही या इथे 3 ते 3.25 इंचापर्यंत घेऊ शकता. आता या इथे आपण गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपलं पाठीमागील भागाचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता हे पुढचं जे आहे ड्राफ्टिंग ते कट करून घेऊया. सर्वात पहिल्यांदा पुढचा मुंडा जो आहे तो कट करून घ्यायचा. आता या इथे आपण क्रॉसपट्टी कट करून घेऊया. मी तुम्हाला नेहमी सांगत असते की हे पार्ट आपल्याला ब्लाऊज पीसवरती वाढवायची गरज नाही, हे फक्त आहे असे ठेवायचे आणि कट करून घ्यायचं. या इथे गळ्याला थोडा आकार देऊन घेऊया. या इथे कटोरी जॉईंट करायची राहिलेली तिथे जॉईंट करून घेतली आणि आता हा आपण गळा कट करून घेऊया. गळा कट करून झाल्यानंतर आपल्याला कटोरी सेपरेट करायची आहे आणि या मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी आपल्याला तयार करायची आहे. तर अशा प्रकारे फ्रंट पार्टचंही कटिंग आपलं झालेलं आहे. तर आता आपण बाही कटिंग पाहूया. पण बाही कटिंगचे व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, त्यामुळे मी या इथे तुम्हाला बाहीचं ड्राफ्टिंग डिटेलमध्ये सांगितलेलं नाही, फक्त तुम्हाला मी बाहीचं ड्राफ्टिंग कसं केलेलं आहे हे दाखवत आहे. आता हे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपली बाही पण तयार आहे. आता हा पुढचा आकार कट करून घ्यायचा. बाही कटिंगची प्लेलिस्ट आहे, कटोरी ब्लाऊजची प्लेलिस्ट आपल्या चॅनेलवरती आहे.
तर आता आपण मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी कशी काढायची हे पाहूया. या इथे मी एक सेपरेट पेपर घेतलेला आहे आणि त्यावरती जी आपली पेपर पॅटर्नवरून जी कटोरी निघलेली ती मी आहे अशी ठेवून घेऊन आहे अशी ड्रॉ करत आहे. तर या इथे पहा, वरती आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. दोन्ही साईडला मी 1.5-1.5 इंचाने कटोरी वाढवून घेत आहे. या इथे अर्धा इंच वाढवायची, या इथे पाव इंच वाढवायची. आता कटोरीला आकार देऊन घेऊया. आणि हे पॉईंट दोन्ही जोडून घेऊया. आता याचा आपल्याला मध्य करायचा आहे. तर अशा पद्धतीने मी मध्य केलेला आहे आणि इथूनही मी 1.5 इंचच कटोरी वाढवणार आहे. जर तुम्हाला आणखीन पप हवा असेल तर या इथे तुम्ही 1.75 इंच वाढवू शकता. अशा पद्धतीने आपली कटोरी तयार झालेली आहे 42 साईजची. तर ही आता आपण कट करून घेऊया. आपले कटोरी ब्लाऊजचे स्टिचिंगचे हे व्हिडिओ आहेत आणि त्या तिथे मी तुम्हाला भरपूर टिप्स सांगितलेले आहेत स्टिचिंग करताना काय काय करायचं ते, तर तुम्ही ते व्हिडिओ जाऊन पाहू शकता. तर या इथे आपली अशी वाढीव कटोरी तयार झालेली आहे. आता ही अशी दुमडायची आणि इथे टक्स द्यायचा आहे. या इथे तुम्ही 1.75 इंच टक्स दिला तरी चालतो रुंदीला आणि उंचीला 3 इंच घ्यायचं, कारण ही साईज मोठी आहे. असा टक्स दुमडून एकदम परफेक्ट अशी आपली कटोरी तयार होते. तर अशा प्रकारे आपलं सर्वच पार्टचं कटिंग झालेलं आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून माझे येणारे नवनवीन व्हिडिओ जे आहेत ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. धन्यवाद.